नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या या सेकंड ब्लॉगमध्ये. आणि आमचं किचन छोटासा आहे.
हा आहे
म्हटलं थोडंसं आवरून घ्यावं, पण माऊ काही आवरू देत नव्हती, म्हणून मग तिला किचनमध्ये घेऊनच व्हिडिओ शूट केला. आता वाजले होते दुपारचे 2:30. तर मग म्हटलं ही झोपली नाही आहे तोपर्यंत, माऊ झोपली नाही तोपर्यंत थोडासा लसूण सोलून ठेवावा, म्हणजे संध्याकाळच्या जेवणामध्ये थोडीशी उशीर होणार नाही. रिकाम्या वेळेत थोडीशी स्वयंपाकाची पूर्वतयारी करून घेतली ना की संध्याकाळच्या स्वयंपाकाला उशीर होत नाही.
मगच खुश होतो. नाही रडायला.
लसूण सोलते माऊ, माऊ लसूण सोलते, मदत कर.
लसूण सोलायचे माऊल्या.
आणि हे बघा, आता हिला पण इथे लसूण सोलायचा आहे.
आता मी पण.
मी जे करत असते ते तिलाही करायचंच असतं. आणि हा आहे आमचा हॉल, छोटासा आहे. आणि गेल्या 2-3 दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे बाहेरचं वातावरण खूप छान झालेलं आहे. सर्वीकडे हिरवळ आहे आणि एकदम प्रसन्न वाटत आहे. अशा या सुंदर वातावरणासोबत आजचा ब्लॉग इथे थांबवूया आणि उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.